तुमचं राज्य शासनामध्ये सरकार असताना देखील त्याचा कुणी विचार, सामान्य जनतेला जे त्रास सहन करावा लागतोय तो त्रास कसा कमी करता येईल हा कोणी विचार करत नाही. पंधराशे रुपयाचा ज्यावेळेस आपण विचार करतो की त्या पंधराशे रुपयामध्ये होतं काय? एकशे साठ रुपये किलो डाळ, एकशे पन्नास रुपये किलो तेल.
त्यासाठी प्रयत्न केले ते युवा नेता शिवाजी सूर्यवंशीजी, त्यांचे सर्व सहकारी मित्र.
दोन्ही हात वर करून महिला भगिनींना विनंती आहे, काँग्रेस पक्षाचा. सर्वांनी लक्षात ठेवायचं, एक नंबरचा बटन.
या शहराचं पहिलं नाव, लातूरच्या अगोदरचं पहिलं नाव या शहराला इतिहासामध्ये रत्नापूर असं या नावाने ओळखलं जातं. आणि म्हणून हे गाव या सगळ्या शहराच्या रचनेमध्ये जर शरीर म्हणून जर या गावाकडे पाहिलं तर गावभाग आणि रत्नापूर चौक हे हृदयस्थानी आहे. या शहराचं हृदय, इथून सगळी नगरं वाढली, इथून सगळ्या कॉलनीज वाढल्या, इथून सगळे वेगवेगळे भाग वाढले, याच भागातनं या शहराचा विकास झाला. आणि म्हणून हृदय चालू असलं पाहिजे. हृदय चालू असलं तरच माणूस हयात आहे, हालचाल करतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आपली उपस्थिती, आपला उत्साह या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर या भागातनं भरभरून आशीर्वाद काँग्रेस पक्षाला दिलेला आहे. सतत चाळीस वर्ष ते या राज्याचे मंत्री, केंद्रामध्ये मंत्री राहिले. त्यांच्या मोठं होण्यामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये लातूरच्या गाव भागातल्या नागरिकांचा सर्व धर्म समभाव मानणाऱ्या या गाव भागाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे राहिला. एक ऊर्जा, एक शक्ती त्या माध्यमातून राहिली आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा केंद्रीय मंत्री म्हणून चांगल्या पद्धतीचं काम करू शकलेले. नाही तर आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब आणि काँग्रेस पक्ष याचा विचार मनामध्ये घेऊन त्यांचं राहिलेलं कार्य पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सेवेमध्ये गेली पंधरा वर्ष ते त्या ठिकाणी काम करतायत. आज महाराष्ट्रामध्ये काय चाललं हे आपल्याला माहिती आहे.
मी सगळ्या भाषणामध्ये एक मुद्दा सांगतो की केवळ उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला मतदान करून अमित भैयाला निवडून द्यायचंय एवढ्यापर्यंत ह्या निवडणुकीकडे मी बघत नाही आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राचं जे वाटोळं केलंय, काँग्रेसनी नेहमीच या देशामध्ये सर्व धर्म समभावाचं राजकारण केलं. जसं माझ्या अगोदरच्या वक्त्याने या ठिकाणी सांगितलं की इथं सर्व धर्माची लोक राहतात, इथं सर्व प्रकारची मंदिरं आहेत, दर्गे आहेत, आणि म्हणून एकमेकाचे सण आम्ही उरूस असेल तर हिंदू, मी त्या कमिटीचा अध्यक्ष आहे, मला सांगायला आनंद वाटतो. मला म्हणाले की तुम्हाला फक्त एक वर्षासाठी अध्यक्ष व्हायचं. मी म्हणलं हो, मी या सगळ्या गोष्टीत पडत नाही, पण काही मित्रांनी सांगितलं. आणि आज चाळीस वर्ष आपका रहना वहां जरूर है, खाली बोर्ड पे नाम भी रहा तो सारा काम ठीक हो जाता है. खरं म्हणजे त्याचं श्रेय मी घेत नाही, ते हजरत ना स्थैर्य स्थैर्याच्या बाबतीमध्ये जे काही काम होत आहे ते करून घेत आहेत आमच्याकडनं, आणि म्हणून त्याचं सगळं श्रेय मी त्यांना देतो की त्यांनी मला निमित्त मात्र केलंय, त्यांनी मला आज्ञा केली की तू तिथं फक्त राहा, माझं नाव त्या ठिकाणी त्या नावाने हे सगळं सुखरूपपणे होतं हे आपण समजून घेतलं पाहिजे. या भागामध्ये सिद्धेश्वराचं, या भागामध्ये सिद्धेश्वर ग्रामदैवत आहे आपलं, त्या सगळ्या कामामध्ये सगळे आमचे हिंदू भाऊ बंधू असतील, मुस्लिम बंधू असतील, वेगवेगळ्या समाजाचे लोक असतील, ते सहभागी होत आहेत. पण दुर्दैवाने एक जातीवादी संघटना या देशामध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावून, जाती जातीमध्ये भांडण लावून विचारायला त्यांच्याकडे कोणी जात नसेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी अशा निधर्मी विचाराच्या लोकांच्या पाठीमागं चौकशा लावून ईडी, सीबीआय अशा प्रकारचं दबाव तंत्र आणून पहिल्यांदा त्यांना बदनाम केलं. त्यांनी भ्रष्टाचार केला म्हणून सांगितलं, इरिगेशन मध्ये बहात्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून सांगितलं. शिवसेनेच्या जवळपास सगळे जे त्या ठिकाणी चाळीस लोक गेले त्या सगळ्यांच्या चौकशा आणि ईडी. एक खासदार जर म्हणाले की जे बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेचे निष्ठावान, पण त्यांनी त्यांच्याच उमेदवाराच्या विरोधामध्ये खासदारकी लढवताना म्हणले माझ्यासमोर दोनच पर्याय आहेत, एक तर मला शिवसेनाच्या माध्यमातून एकनाथरावच्या शिवसेनेच्या माध्यमातून खासदारकीची निवडणूक तरी लढवावी लागेल त्यांच्या पक्षाकडून, नाहीतर मला जेलमध्ये जावं लागेल, असं ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून सगळं एक अस्थिरता, एक अराजकता राजकीय दृष्ट्या त्यांनी निर्माण केलेली आहे. त्याचाही निर्णय घ्यायची वेळ अशा दलबदलू गद्दार लोकांना आपण पुन्हा निवडून देणार आहोत का, तर कदापि नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही मतदान करणार आहात तर तेव्हा याही बाबतीचा तुम्हाला निकाल घ्यायचा आहे, त्याबद्दल मी सविस्तराने बोलेन. आज शेतकरी अडचणीत आहे, काही लोकांची शेती आहे. पवारांनी सांगितलं आणि मलाही माहिती आहे की आपला जुना गाव भाग असल्यामुळे आपल्या आता काही लोकांची प्लॉटिंग मध्ये गेल्यामुळे त्याची किंमत वाढली, हा त्यांच्या नशिबाचा भाग आहे. पण प्लॉटिंगची किंमत सुद्धा कोणामुळे वाढली त्या विलासराव देशमुखाला तुम्ही विसरू नका. महाराष्ट्राच्या नकाशावर लातूर आलं. महाराष्ट्रामध्ये काही लातूर एकटंच शहर नाही, एकटाच जिल्हा नाही आहे, असे अनेक जिल्हे आहेत. पण इथल्या प्लॉटिंगचे दर पुण्याला बरोबरी करतील एवढे दर आहेत असं काल मला एक वक्ता या ठिकाणी सांगत होता. एक नेता कर्तृत्ववान असला तर आपला व्यवसाय कसा चांगला चालतो, आपल्या जमिनीला कसे चांगले भाव मिळतात, आपल्या हाताला एम I D सीच्या माध्यमातून कसा रोजगार निर्माण होतो, तो एक नेता मोठा झाल्याच्या नंतर तुमच्या आशीर्वादाने. आणि नेमकं हेच काही लोकांना बघवत नाहीये, आपण समजून घेतलं पाहिजे. आपला नेता सक्रिय होता, आपल्या नेत्यांनी जे जे लातूरला हवं, जे नवं ते हवं अशा पद्धतीचा विकास खेचून आणला. जे जे खातं त्यांच्याकडे आलं त्याचं कार्यालय, त्याची योजना आणि कल्पकतेतनं लातूरला विमानतळ झालं. भारतातलं पहिलं विमानतळ आहे की ज्याच्यामध्ये रोजगार हमीच्या माध्यमातून काम केलं गेलंय. धावपट्टीचं माती काम जे करण्यात आलं, मला आठवत आहे अजून की वसंतदादा जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा या विमानतळाचा प्रस्ताव घेऊन साहेब मंत्री असताना गेल्यानंतर वसंतदादा म्हणाले की विलासराव हे रोजगार हमीत कसं बसेल, म्हणजे हे रोजगार, तर त्यांनी सांगितलं की विमान केलं तर उद्योगपती विमानाने इथे येतील आणि ते आले तर मग इथल्या युवकाच्या हाताला उद्योगधंदे निर्माण होऊन रोजगार मिळेल, असं त्यांनी गणित मारलं. दादा हसले आणि त्या फाईलवर सही केली. रेल्वे कुणी आणली? अनेक जण वेगवेगळ्या पदावरती आपल्या भागातले असताना सुद्धा साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर रेल्वेने सांगितले की हमारे पास इतना पैसा है नहीं, हम खर्चा नहीं कर सकते. तेव्हा साहेबांनी सांगितलं की आप कितना कर सकते ये बोलो, जो कम पड़ता है वो महाराष्ट्र शासन साढ़े चार सौ करोड़ रुपए महाराष्ट्र शासन ने ये रेलवे ब्रॉडगेज के लिए कुर्डुवाड़ी से लातूर खर्चा की है, ये आप सब लोग जानते हो.
आणि म्हणून नेता कसा पाहिजे? मार्ग काढणारा पाहिजे, गराडे घालणारा आणि अडचणीतला माणूस नको आहे. रास्ता निकालने वाला लीडर अपने को चाहिए. आणि हे काम आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या मध्ये आहे. हेच अशा प्रकारचा स्वभाव अमित भैयाचा सुद्धा आहे, हे आपण या निमित्तानं समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून एवढ्या टीका आता महिनाभर होत आहेत, त्यांनी एकाही टीकेचं उत्तर दिलं नाही, ते मजबूतीनं राहिले. अनेक जण म्हणायचे, साहब लातूर में ध्यान देना पड़ता है, लातूर में ध्यान देना पड़ता है, थोड़ा ऐसा है, थोड़ा ऐसा है, ऐसी अफवाह चल रही. आता हे लातूर आहे, तुम्हाला माहिती आहे की इथल्या पानटपरीपाशी कुणी काहीतरी बोललं की पाच मिनिटात शिवाजी चौकात जातं आणि पाच मिनिटात ते पाच नंबर पर्यंत जातं. पण त्यांनी ते काय त्यांना खात्री होती, त्याला जी जबाबदारी दिली होती या मराठवाड्यामध्ये अमित भैयाने चाळीस सभा घेतल्या, चाळीस सभा. मी एकटा निवडून येऊन चालणार नाही. हे महायुतीचं, भाजपचं, अजित पवार आणि एकनाथराव शिंदेचं सरकार जर हटवायचं असेल तर मी एकटा येऊन चालणार नाही, तर माझ्याबरोबर या विचाराची सगळी माणसं आली पाहिजेत. आणि म्हणून त्यांनी राष्ट्रवादी बघितली नाही, शिवसेना बघितली नाही, ज्यांनी ज्यांनी बोलवलं, शेहेचाळीस जागा आहेत मराठवाड्यामध्ये, सगळ्या मिळून चाळीस ठिकाणी त्यांनी प्रचार केलेला आहे. हे आपण समजून घेतलं पाहिजे. विलासराव देशमुखांचा मुलगा आहे आणि त्याचं नाव आहे, त्याचं काम आहे, म्हणून शिवसेनेच्याही लोकांनी बोलवलं, शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या लोकांनी बोलवलं आणि काँग्रेसच्या लोकांनी तर बोलवलंच बोलवलं. उगे बाहेर बोलवत नाही. आपल्या माणसाची कधी कधी आपल्या घरातल्या मुलाची, कर्तबगार मुलाची किंमत आपल्याला फारशी कळत नाही. ते शेजाऱ्याला सांगावं लागतं तुमचा मुलगा चांगला आहे म्हणून. खूप उंच झाड आपल्या दारामध्ये असतं, त्याच्या खाली बसून त्यांची उंची कळत नाही आपल्याला. झाड आपल्या दारातलं किती उंच झालेलं आहे, वडाचं असेल किंवा पिंपळाचं असेल किंवा आंब्याचं असेल, ते बघायचं असेल तर शंभर फूट लांब जाऊन त्या झाडाकडे बघावं लागतं, तब उसकी ऊंचाई अपने ध्यान में आ जाती है. आणि म्हणून हे उंची कळणं, लातूर जिल्ह्यानं काय प्रगती केली पंधरा वर्षात काय झालं म्हणणाऱ्याला मी म्हणतोय जरा एक दोन दिवस शेजारच्या जिल्ह्याच्या पाहुण्याकडे जाऊन या. उस्मानाबादमध्ये पाहुणे असले तर तिकडे दोन दिवस जाऊन या, त्यांचा पाहुणचार घेऊन त्यांच्याकडून ऐका लातूर कहाँ तक आगे गया. बीडमध्ये जा तर तुम्हाला कळेल की लातूर किती शांत आहे, किती भाईचाऱ्यानं आहे. इथल्या पोलीस स्टेशनला कामच नाही, सगळं काम बीडमध्ये आहे, परळीत आहे.
लातूरची बीड परळी करायची आहे का आता हे आपल्याला ठरवावं लागणार, हा निर्णय आपल्यालाच घ्यावा लागणार आहे. एखादं काम कमी होऊ दे पण शांतता पाहिजे, सुकून द्या पाहिजे, भाईचारा टिकला पाहिजे. आणि ह्या लातूरमध्ये सातत्यानं कधीही कुठल्या समाजाला कधी भडकावून इथं जातीय दंगल झाली नाही. मी इथल्या जबाबदार जनतेला तर त्याचं श्रेय देतोच, पण त्याबरोबर इथल्या नेतृत्वालाही तुम्हाला शाबासकी द्यावी लागेल की त्यांच्यामुळे या भागामधल्या महिला सुरक्षित आहेत. पण मुख्यमंत्र्याच्या ठाणे जिल्ह्यामध्येच दुर्दैवाने जी घटना घडली, मला सांगायला शरम असते, मी सांगणारही नाही, आपण कदाचित वाचला असेल, ऐकलं असेल की त्या ठिकाणी महिलांच्या वरती कशा प्रकारची वागणूक दिली जाते. आत्ता आठवण झाली त्यांना या लाडक्या बहिणीची. जेव्हा लोकसभेला मार खाल्ला त्यांनी, त्यांचे माणसं निवडून आले नाहीत. या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये आपण एक उत्तर मागच्या निवडणुकीमध्ये दिलेलं आहे, तेव्हा त्यांना कळलं की आता काहीतरी करून केलं पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये केलं असेल, तिथल्या आमच्या भगिनी कदाचित त्या ह्याला भुलल्या असतील, पण महाराष्ट्रातली महिला ही जागरूक आहे, ही शिकलेली आहे, ही सुशिक्षित आहे. लबाड भाऊ कोणता आणि खरा भाऊ कोणता ह्याच्यातला फरक या महिलेला, महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनीला कळतो आणि म्हणून त्याचाही विचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपल्या समोर जे पंचसूत्री आली त्याच्यातल्या दोन महत्वाच्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत की एक तरी महिलांच्या बाबतीमध्ये महालक्ष्मी योजना आपण या ठिकाणी अंमलात आणलेला आणणार आहोत. कर्नाटकामध्ये आपण ते केले का कर्नाटकाच्या महिला बाल कल्याण मंत्री लातूरला आल्या होत्या, मुरुडला सभा झालेली होती, मी भेटलो त्यांना, बेळगावच्या आहेत, सीमा भागातल्या आहेत, मराठी बोलणाऱ्या आहेत. त्या त्या मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की त्यांच्या विभागाच्या माध्यमातून छत्तीस हजार कोटी रुपये वर्षाला प्रत्येकी तीन त्या कर्नाटकामध्ये दिलं जातं. ह्याने अफवा उठवली होती की स्कीम बंद झाली, फक्त घोषणाच केल्या. काँग्रेस अशा पद्धतीच्या चुकीच्या घोषणा देत नाही. आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, खरगे साहेब, पटोले साहेब, अमित देशमुख या सगळ्यांचा एक निर्णय झाल्याच्या नंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आशीर्वाद द्या, हे सरकार तर येणारच आहे. आपल्या सर्व पात्र महिला भगिनींना महिन्याला तीन हजार रुपयेपर्यंत ओवाळणी ज्याला म्हणू किंवा बहिणीची भेट ही दिली जाणार आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा जो मीनाताईंनी आपल्या समोर सांगितला, तर एका कुटुंबाला पंचवीस लाख रुपयाचं विम्याचं आरोग्य कवच हे फार महत्वाचं आहे. आता मेडिकल ट्रीटमेंट ही महाग झालेली आहे.
औषधं महाग झालेले आहेत. वय झाल्यानंतर मुलाचा पगार असला तरी तो पुरत नाही, तर त्याला मुलं होतात, शिक्षणाचा खर्च आहे, घरचा खर्च आहे, आणि मग म्हाताऱ्या माणसाचा इलाज करायचा असेल पंचवीस लाखापर्यंत जरी बिल आलं तुमचं कुणाचं घरामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये एखादं दुर्दैवानं कोणी आजारी पडलं तर मोठं ऑपरेशन सुद्धा होऊ शकतं. या खर्चाच्या बाबतीमध्ये ह्या विमा आणि ह्याचा प्रीमियम, ह्याचे पैसे सरकार भरणार आहे. सरकार विमा कंपनीकडे त्याचा हप्ता भरणार आहे, आपल्याला त्याचं एक प्रमाणपत्र आणि सर्टिफिकेट फक्त मिळणार आहे. आणि म्हणून आपल्याला आरोग्यावरती जो खर्च होतो तो सगळा खर्च आता या पद्धतीतनं त्या ठिकाणी उचलला जाणार आहे. बसची सेवा आमच्या महिला आणि युवा महिला भगिनींना त्या ठिकाणी, लहानांना तर नाहीच आहे तिकीट. आणि म्हणून आता तुम्हाला कुठे मुलीकडे जायचंय, जावयाकडे जायचंय तर त्याला आता बसला तिकीट लागणार नाही. तुम्ही जेव्हा मनात येईल तेव्हा जाऊ शकता. आता मुलाकडे पैसे मागायची गरज नाही आहे. आता फोनवर बोललं तर होतंच मुलीशी किंवा जावयाशी किंवा अन्याशी. याही बाबतीतली ही योजना. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे तुमची सुरक्षितता, तुमचं शिक्षण. पन्नास टक्के महिला हे रिझर्वेशन दिलं कुणी? आज महापालिकेमध्ये पन्नास टक्के महिला आहे, ग्रामपंचायतीमध्ये ते प्रमाण आहे, नगरपालिकेमध्ये ते प्रमाण आहे. पूर्वी अशा प्रकारचं रिझर्वेशन नव्हतं, फक्त ग्रामपंचायती होतं, अकरामध्ये दोन महिला असायच्या हा प्रमाण होता. पण आज पन्नास टक्क्याचं हे रिझर्वेशन हे काँग्रेस पक्षाने तुम्हाला दिलंय. विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम काँग्रेस पक्षाने दिलंय. सगळ्या योजना काढून बघा. आज दुर्दैवानं केवळ महिलांवर अन्याय होत असेल, आमच्या अल्पसंख्याक बंधू इथं बसलेले, काय चाललंय उत्तर प्रदेशमध्ये? बहुत नाइंसाफी वहां पर हो रही है. मैं उसका जाहिर जिक्र नहीं करूंगा, लेकिन आप सब लोग समझते हैं, पढ़ते हैं, टीवी पे सारी बातें आ रही हैं, यूट्यूब पे सारी बातें आ रही हैं. बहुत गलत हो रहा है और कांग्रेस पार्टी वो गलत काम से बिल्कुल सहमत नहीं है, उसके खिलाफ है. ये बात हमको समझनी चाहिए. त्यांच्या झेंड्यामध्ये दोन रंग आहेत, एक केसरी रंग आहे जो हिंदुत्वाचा करतो, एक हिरवा रंग आहे. नुसता झेंड्याचा किंवा स्कार्फवर हिरवा रंग ठेवून जमत नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारामध्ये त्यांच्या वाट्याला जे भाजपला खासदार आले, एकाही मुस्लिम समाजाच्या नेत्याला त्यांनी त्या खासदारकीचं तिकीट दिलेलं नाही. गेल्या दहा वर्षामध्ये गुजरातमध्ये, त्याच्या अगोदर बारा वर्ष आणि दहा वर्ष केंद्रामध्ये जे आत्ताचे पंतप्रधान आहेत त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये एकही मुस्लिम हा मंत्री खासदारच नाही तर मग मंत्री होणार कुठून? तो खाली हरा रंग स्कार्फ पे रखे नहीं चलता.
त्याच्यासाठी न्याय सुद्धा द्यावा लागतो, इंसाफ भी करना चाहिए. आणि मग नुसतं हे दाखवायचं भाग आहे. आता तर ते हिंदूचेही राहिलेले नाही. राम मंदिर बांधलं, चांगली गोष्ट आहे, पण झालं काय, ज्या पद्धतीनं ते झालं, राहुल गांधी म्हणतायत की उद्घाटनाचा कार्यक्रम तुम्ही बघितला, एक तरी गरीब माणूस तिथं होता का? सगळे उद्योगपती, सिनेमात काम करणारे नटनट्या, अहो त्यांच्या घरात रामाचा फोटो सुद्धा नाही, त्यांना राम कोण आणि रामायण काय हे सुद्धा माहिती नाही. अशा उद्योगपतींना आणि काही पकडून आणलेले साधू त्यांचे हे माणसं बसवले. तिथं सर्वसामान्य रामाची भक्ती करणारा एखादी महिला, एखादा साधा माणूस त्या ह्याला तो नव्हता. व्ही I P culture होतं सगळं. आणि घाईघाई त्याचं उद्घाटन केलं अर्ध्यात. ते शंकराचार्यांनी सांगितलं त्याचा अशा पद्धतीनं कराल तर तुम्हाला यश येणार नाही. आणि रामाला हाताला धरून जाणारा फोटो बघितला आपण तिथं. म्हणून या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि तिथं जो खासदार आहे तो भाजपचा खासदार बिलकुल त्या ठिकाणी पराभूत झालेला आहे आणि समाजवादी मुलायम सिंगाच्या त्या पक्षाचा खासदार त्या ठिकाणी ओपनच्या जागेवर दलित माणूस निवडून आला. चपराक आहे यांच्या, ज्यांच्या प्रत्येक ठिकाणी तीर्थक्षेत्राला दुसरा माणूस निवडून आलाय. म्हणजे तिथली जनता, अयोध्येची जनता सुद्धा या भाजप बरोबर नाही आपण समजून घेतलं पाहिजे. बोलावं तेवढं थोडं आहे. विकासाच्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी केल्या. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की एका एम I D सीच्या तीन एम I D C झाल्या. तिथं उद्योग कोणाचे आहेत? इथल्या मोठ्या सेठ लोकांचे उद्योग आहेत, व्यापाऱ्यांचे उद्योग आहेत. पण तेच म्हणतात क्या कहे भैया ने कुछ भी नहीं करे, हमारा फोन नहीं उठाते. काम का फोन तो कोई भी उठाएगा, बगैर काम का कौन फोन कौन उठाएगा? ये सारी बातें समझने की और सोचने की है. लेकिन एक फैशन बन गई है. वो गरीबों को नमस्ते करते हैं, एक आध बार अमीरों को भूल भी गए होंगे, लेकिन आपको तो काम दे रहे, प्लॉट दे रहे, इंडस्ट्री दे रहे. ये गरीब आदमी हमारी ताकत है, ये कांग्रेस की ताकत है, ये देशमुख परिवार की ताकत है. आणि म्हणून या सगळ्या भूमिकेतनं आम्हाला पुढे जायचं आहे. म्हणून आता काही वेगळा विचार करायचा नाही. या सरकारनं माणसं पळवून नेली गुजरातला, तिथून विमानामध्ये कोंडली, तिथून गुवाहाटीला घेऊन गेले, हॉटेलच बंद केलं आणि ज्याला बंद केलं त्यालाच त्यांनी मुख्यमंत्री केलं. म्हणजे बदनाम माणसाला मुख्यमंत्री पद, बदनाम माणसाला उपमुख्यमंत्री पद, मंत्रीपद.
अशा पद्धतीची राजवट या महाराष्ट्रामध्ये कधी झाली नाही. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. अठरा पगड जातीचे माणसं छत्रपतींना जीवाला जीव द्यायला तयार होते. तो विश्वास छत्रपतींनी सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण केलेला होता. आणि म्हणून उद्या विधानसभेमध्ये निर्णय विरोधात गेला, निवडणूक आयोगाने न्याय दिला नाही, सुप्रीम कोर्ट तर फक्त हिअरिंग आणि तारीख तारीख चल रही थी. आताही पुढची तारीख दिली आहे. जज आले, रिटायर्ड होऊन गेले, पण अडीच वर्ष काही या गोष्टीचा खरा आहे का खोटा आहे काहीच निकाल नाही. आता हे प्रकरण तुमच्या कोर्टात आलंय, लोक न्यायालयाच्या कोर्टामध्ये आलंय. तर तुम्हाला मतदार नव्हे, न्यायाधीश बी व्हायचंय. तुम्हाला हे चूक आहे का बरोबर आहे हे सुद्धा ठरवायचंय. या पुढाऱ्याला एकच मार्ग कळतो म्हणजे मताचा. हे घाबरतेत फक्त मतदाराला. आणि आता सध्या आपण मालक आहोत मतदार म्हणून. आपल्या मर्जीनं सरकार येणार आहे, महिलांच्या मर्जीनं सरकार येणार आहे, युवकांच्या मर्जीनं सरकार येणार आहे येणार आहे दलित समाजाच्या मर्जीनं सरकार येणार आहे. सरकार कोणतं आणायचं हे आपण सर्वजण ठरवणार आहोत. आता त्यांच्या मर्जीचा विषय नाही. जे चुकतील त्यांना घरी बसवा, काही फरक पडत नाही. जे पळून गेले, ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी पक्ष फोडला, ज्या पक्षाच्या नावावरती हे दल बदलू जिथं जिथं कुठं असतील त्यांना म्हटलं पाहिजे की नाही, हे महाराष्ट्रात चालणार नाही. आणि ही ताकद तुमच्या हातामध्ये आहे. जे बटन तुम्ही दाबणार आहात, लातूरमध्ये अमित भैयाच्या समोर हाताच्या पंजाचं बटन जर तुम्ही दाबलं इकडं, तर तिथल्या मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्र्याची खुर्ची किंवा तिथलं फ्यूज गेल्याशिवाय राहत नाही. आणि आता नवीन दोनशे आमदार या महाविकास आघाडीचे निवडून आणायचे आपल्याला. म्हणून प्रत्येक एवढ्या उच्चांकाने तुम्ही आशीर्वाद आशीर्वाद कसा देता येतो? एका हाताने आशीर्वाद देता येतो आणि दोन्ही हाताने आशीर्वाद देता येतो. आणि मग आशीर्वाद देताना काटकसर कशाला करायची, क्यों कंजूशी करणार? म्हणून दोन्ही हाताने भरभरून तुम्ही अमित भैयाला आणि ग्रामीण भागामध्ये धीरज भैयाला आणि या जिल्ह्यात आघाडीच्या सगळ्या आमच्या उमेदवाराला आपण आशीर्वाद दिले पाहिजेत. सहाच्या सहा जागा या जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या या ठिकाणी निवडून गेल्या पाहिजेत. अशा प्रकारचा आशीर्वाद आपण सर्वांनी द्यावा. अनेक काही मुद्दे आहेत, शेतकऱ्याचे विम्या भावाचे.